भोळा भक्ताला महिमा कशी दावली, भोळा भक्ताला महिमा कशी दावली, भोळा भक्ताला महिमा कशी दावली.
विठ्ठल विसावा, श्री संत शिरोमणी सेना महाराज पायी दिंडी सोहळा वांगदरी ते पंढरपूर विठ्ठल विसावा थांबलेले आहेत.
पंढरीत विठ्ठल देव रुक्मादेवी माऊली, भोळा भक्ताला महिमा कशी दावली, भोळा भक्ताला महिमा कशी दावली, भोळा भक्ताला महिमा कशी दावली.
भोळा भक्ताला महिमा कशी दावली, भोळा भक्ताला महिमा कशी दावली, भोळा भक्ताला महिमा कशी दावली.
विठ्ठलाची गुण गाईल, विठ्ठलाची गुण गाईल, विठ्ठल बाळ आणून देईल, विठ्ठल बाळ आणून देईल. गाविरांड विठ्ठलाची चंपका घातली, भोळा भक्ताला महिमा कशी धावली, भोळा भक्ताला महिमा कशी धावली, भोळा भक्ताला महिमा कशी धावली.
भोळा भक्ताला महिमा कशी धावली, भोळा भक्ताला महिमा कशी धावली, भोळा भक्ताला महिमा कशी धावली.
हा भोळा भक्ताला महिमा कशी धावली, भोळा भक्ताला, भोळा भक्ताला महिमा कशी धावली.
भोळा भक्ताला महिमा कशी धावली, भोळा भक्ताला महिमा कशी धावली, भोळा भक्ताला महिमा कशी धावली.
दोन्ही बाजूनी दोन्ही कामीना मधी गुरु बसोबी हात उडीला दोन्ही जणीनी. तोडलं चाल आपल्या हाताला, तोडलं चाल आपल्या हाताला, मनाची शंका मोडली. भोळा भक्ताला महिमा कशी धावली, भोळा भक्ताला महिमा कशी धावली, भोळा भक्ताला महिमा कशी धावली.
भोळा भक्ताला महिमा कशी धावली, भोळा भक्ताला महिमा कशी धावली, भोळा भक्ताला महिमा कशी धावली.
हा भोळा भक्ताला महिमा कशी धावली, भोळा भक्ताला महिमा कशी धावली, भोळा भक्ताला महिमा कशी धावली.
भोळा भक्ताला महिमा कशी धावली, भोळा भक्ताला महिमा कशी धावली, भोळा भक्ताला महिमा कशी धावली.
नाम मनी केसर पायी, नाम मनी केसर पायी, ओळख झाली सर्व ठाई, ओळख झाली सर्व ठाई.
एक वचनी गुरु काका, एक वचनी गुरु काका, संगीताची करणी. भोळ्या भक्ताला महिमा कशी दावली, भोळ्या भक्ताला महिमा कशी दावली, भोळ्या भक्ताला महिमा कशी दावली.
भोळ्या भक्ताला महिमा कशी धावली, भोळ्या भक्ताला महिमा कशी धावली, भोळ्या भक्ताला महिमा कशी धावली.
पंढरीचा विठ्ठल देव, पंढरीचा विठ्ठल देव, रुक्मिणी माऊली. भोळ्या भक्ताला महिमा कशी दावली, भोळ्या भक्ताला महिमा कशी दावली, भोळ्या भक्ताला महिमा कशी दावली.
भोळ्या भक्ताला महिमा कशी धावली, भोळ्या भक्ताला महिमा कशी धावली, भोळ्या भक्ताला महिमा कशी धावली.
आहे ना.
हा भोळ्या भक्ताला महिमा कशी दावली, भोळ्या भक्ताला महिमा कशी दावली, भोळ्या भक्ताला महिमा कशी दावली.
भोळ्या भक्ताला महिमा कशी भोळ्या भक्ताला महिमा कशी धावली, भोळ्या भक्ताला महिमा कशी धावली.
ओ काका. ओ माईक द्या, माईक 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 द्या ना त्यांना, थोडं बोल द्या ना त्यांना, थोडं दिंडीविषयी बोल द्या ना, माईक द्या ना. बोला की 2 मिनिटात, त्यांची इच्छा आहे.
या ठिकाणी सहकार महर्षी शिवाजीराव नारायण नागवडे सहकारी साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन माऊली हिरवे हे आपल्या संत सेना महाराज पायदिंडीला शुभेच्छा देत आहेत.
आज या ठिकाणी वांगदरी ते पंढरपूर या ठिकाणी पायी सोहळा सेना महाराज या सोहळ्याच्या निमित्तानं अचानक आपली या ठिकाणी भेट झाली. आमची बी संत सावतामाळी रामदास बाबा आणि श्रीपद बाबा दिंडी सोहळा आम्ही पुढे येऊन थांबलोच होतो, त्यात तुम्ही आले. आपण एका तालुक्याचे एका गावासारखे आहेत, एका मुखाने एका नामाने आपण या ठिकाणी पंढरपूरला ठिकाणी निघालेलो आहोत. पुन्हा एकदा आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. रस्त्याने जात असताना इथून पुढे दिंड्या फार जास्त आहेत. भिगवणपासून पुढे मला वाटतं सगळ्या दिंड्या एकत्र येऊन परत जात असताना रस्त्याने सगळ्यांनी व्यवस्थित सावकाश रीतीने जावं अशी आपणाला विनंती करतो आणि आपल्याला पुन्हा एकदा लाख लाख शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद, धन्यवाद.
राधे खेळ ग खेळ ग राधे खेळ ग राधे खेळ ग फुगडी, राधे खेळ ग फुगडी, खेळ ग फुगडी, राधे खेळ ग फुगडी. नको जाऊ रडणी राधे खेळ ग फुगडी, नको जाऊ रडीन राधे खेळ ग फुगडी, नको जाऊ रडीन राधे खेळ ग फुगडी, नको जाऊ रडीन राधे खेळ ग फुगडी, खेळ ग फुगडी, राधे खेळ ग फुगडी.
थोरात बाई सर, थोरात बाई गाणेगावचे.
नाचून नाचून कोबदार नाचून.